22 जानेवारी रोजी अयोध्यामध्ये श्रीराम मंदिर उद्घाटन व रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडली. त्या अनुषंगाने खामगाव तालुक्यातील निपाणा येथे गावातून टाळ, मृदुंग, वीणा आणि श्रीराम प्रभूंच्या नामघोषाने दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीचे स्वागत करण्यासाठी गावातील सर्व मंडळींनी पुढाकार घेतला होता. याप्रसंगी प्रत्येक घरासमोर रांगोळी काढून सजावट करण्यात आली होती, तर नागरिकांनी दिवे लावून प्रत्येक गल्लीत दिंडीचे स्वागत करून सोहळ्याची शोभा वाढवली. या निमित्ताने गावातील प्रत्येक घरातून 1 किलोचे लाडू आणत महाप्रसाद एकत्रित करून भाविकांना वाटप करण्यात आले. या दिंडी सोहळ्यामध्ये हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज गावंडे, पुरुषोत्तम महाराज अंभोरे, गोकुळ महाराज अंभोरे, रघुनाथ महाराज गावंडे, गायनाचार्य महादेव महाराज खंडागडे, ज्ञानेश्वर महाराज गावंडे, सुभाष अंभोरे यांच्यासह समस्त निपाणा ग्रामस्थ सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता राहुल पाटील मुंढे, ढोरपगाव.